नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. वाशीम जिल्ह्यातील बाजार समिती कारंजा आवक पंचवीसशे क्विंटल, कमीत कमी चार हजार पाच, सरसंद्राई चार हजार दोनशे पंचेचाळीस, जास्तीत जास्त चार हजार तीनशे नव्वद रुपये क्विंटल. बाजार समिती वाशिम अनसिंग आवक तीनशे क्विंटल, कमीत कमी चार हजार एकशे पन्नास, सरसंद्राई चार हजार दोनशे, जास्तीत जास्त चार हजार तीनशे रुपये क्विंटल. बाजार समिती वाशिम आवक तीन हजार क्विंटल, कमीत कमी चार हजार एकशे पाच, सरसंद्राई चार हजार चारशे, जास्तीत जास्त चार हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती मंगळूरपीर आवक अकराशे अडतीस क्विंटल, कमीत कमी तीन हजार सातशे, सरसंद्राई चार हजार दोनशे, जास्तीत जास्त चार हजार तीनशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.